गेल्या अनेक महिन्यांपासून पिंपळगाव बसवंत येथील वणी चौफुली येथील अंबिकानगरच्या चाळीस महिला रोज आपापली कामं सांभाळून व्यसनमुक्तीचे व वादविवाद मिटवण्याचे काम करतात. अनेक दिवसांपासून या महिला रात्रीच्या वेळी आपलं कर्तव्य पार पाडत असल्यानं मोठ्या प्रमाणात व्यसनमुक्ती झाली असून अनेक टवाळखोरांना देखील चाप बसलाय. विशेष करून या महिला रात्रीच्या वेळी आपली कामगिरी करत असल्यानं परिसरात देखील या महिलांचं विशेष कौतुक केलं जात आहे. या महिलांनी केलेल्या या कार्याबद्दल स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या हस्ते व नारी सहारा बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसेच मित्रता युवा फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व महिलांना सन्मानपत्र व पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. या महिलांच्या कार्याचा विस्तार वाढावा व अशा सक्षम महिला अजून तयार होण्यासाठी या महिला ग्रुपचं नाव रणरागिणी पथक ठेवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी स्थानिक निवासी व रणरागिणी शांताबाई यांनी सांगितलं की कोणतेही वाद प्रसंगांना असो, तातडीनं पोलीस यंत्रणा आमच्या मदतीला येतात, म्हणून आम्ही आमची जबाबदारी योग्य पद्धतीनं पार पाडू शकतो. या प्रसंगी सपना पवार, परेश शहा, संदीप पताडे, तुषार बेंडकुळे, ज्ञानेश्वर जाधव व अंबिका नगर परिसरातील नागरिक तसेच महिला उपस्थित होत्या. Baswant N H three Digital, Pimpalgaon.